नमस्कार भावांनो बहिणींनो, आज रविवार आहे. आता लई दिवसाच्या बाद मी गावात जाणार आहे आज बाजाराला, म्हणून माझी आवरावरी चालू आहे. पहाटे 5 वाजता उठली आणि दारे चालू इथं साहेबिनीला, साहेबीन सुकायला लागली आणि सगळं झाडून जुडून धुणं आंघोळ्या देवपूजा सगळं झालं. वरणाला फोडणी दिली, भात केलाय, आता चपात्या चालू आहेत. तिकडं दूध तापवतंय, आता आवरायचंय जाईन म्हणते. दारू लावून जायचंय, पटकिनी माघारी यायचंय. पाऊसच याय नाही, साहेबीन लई सुकायला लागली. बाया लावल्यात आहे तर बायाला म्हणलं मी गावातून जाऊन येते, काही सामान सुमाईन आणायचं म्हणल्यावर जावं लागतंय. झाडू आणायची आहेत, लई काम आहे मला गावात आज. काही काही नसणाऱ्या वस्तू आणायच्यात आहे. लई दिवसाच्या बाद मी आज गावात बाजारला जाणार आहे. स्वयंपाक करून कोंबड्याचं आवरलंय, शिळी कोंडावं लागन. कुत्रे केला ना बाई, म्हणलं येताना सकाळ सकाळ तर
आम्हाला बी केला काय स्वयंपाक? हां हां, मला भात आणि वरण लय आवडत आहे.
म्हणूनच केलंय. आमचं काय बाई, आम्हाला दोघाला 3 भाकरी केल्या तर सरत नाही. पण इतका कुटाणा कशासाठी चाललाय?
हम्म हम्म
तुमच्यासाठी चाललाय ना.
हम्म. जेवू काय मग?
जेव ना आता, दोन चपाती भाजून दे. एक चपाती तुझा बाप खाते, एक भाकर मी आणि एक भाकर. डबा नेते का इथून जेवून जाते?
मी इथंच जेवून जाते. भाज बरं पटकन चपाती.
डबा नेली
आता डबा नाही ना, नाही तर नेला असता.
तिथं आहे तर दुसरे डबे.
नग ते घा,
आपलं जेवावं निवांत तिथं गेल्यावर.
नग जेवते इथंच.
हो, पुन्हा तुला तिथं भांडे भरते ना पुन्हा जेवलेले डबे डुबे घासायला.
मग तसंच होतंय, नाही तर काय.
हा मग एवढ्या 2-3 चपात्या भाजून दे आणि मग तू काय कर, तुझ्या बापाला वाढ, लखनला वाढ आणि शिवला, आणि मग तू जेव, तर मी एवढ्या चपात्या लाटते.
हम्म. मग तू घरी येणार आहेस का?
घरी नाही येणार.
आणि मग आम्हाला माळू.
तू स्वयंपाकच हिथं खाती, जेवण हिथं करतीस, माळव कशाला मग?
हो ग, ते बी आहे. मग काय कर, जास्त जास्त आण माळू.
मग आता ती काय सांगायची गोष्ट आहे का? जास्त नाही आणावं तर आम्ही जेवायच्या आधी स्वयंपाक झाला भरून घेऊन जातीस आणि आम्हाला काय उपाशी तार पडायचं का मग?
हम्म. मग काय कर, जास्त जास्त आण. तुम्हाला जे पावशेर आणायचे ते 2 किलो आण.
का आणायला आणते ना माळवं बी, माळव्याचा बाजार बी आणायचा आहे मला.
हम्म.
ज्याला लागत ते.
कर मग, मी काय करते तोपर्यंत हात भीत धुवून येते, त्यांना बसविते.
हो कर तेवढं तरी काम बाई, जेवायला वाटतं.
अयो, अंडे तर लईच मोठे आहेत ग.
अंड्याकडे नको बाई डोळा घालू आज, नको राहून दे.
का काय करायचे तेवढे मोठे?
नको नको नको, मी अंडे घेऊनच बाजारात येणार आहे. काटा काढीता सगळ्या भरण्याची भरणे भरू भरून येऊ.
बाई अगं किती मोठे आहेत ह्यातले.
बाई असू दे असू दे, मला काय न्यायची ती इशिक नाही, एक अंड नाही.
इशिक दे की. बरं अर्धे
इथं क्विंटल 2 क्विंटल कोंबड्याला खाऊ लागायला लागला, अंड्याचा काटा काढायला लागलीस.
हे दाखव, कधीच आहे हे?
हे रात्री तळलंय पण ती भाकर काल सकाळची.
नाही नाही, भाकर नाही तळलेलं. पण अगं मी डायटिंगवर आहे ना.
नको बाई डायटिंग कर, नाही तर काय बी कर तिकडं. खुरपू लागली असतीस तर तिथं डायटिंग करायची गरज लागली नसती.
अगं हम्म.
हाताने तिथं घरचं खायचं आणि तिथं जाऊन खाल्लेलं जिरवायचं आणि पुन्हा तिथं पैसे घालायचे आणि पैसे घालून तिथं ताण. पुन्हा पोरग इथं तासभर मला भूर घालीत आहे. मला खुरपी एखादी म्हणती, मग मामा मी तुला खुरपू लागते साहेबी मला बाया भेटा ना ताई.
बर कर कर पटापटा कर चपात्या जरा.
आणि तिथं जिम लावली, डायटिंग करते आणि पुन्हा अंडे देते माझे. राहू दे आता, नको घेऊ अंडे.